इथे येऊन काय मिळतं? तर एकच प्रश्नाचं उत्तर आहे की शांती मिळते मनाला, समाधान मिळते, त्याचबरोबर शिकवणसुद्धा मिळते. नमस्कार मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जयश्री खूप खूप स्वागत करते. आपण चाललेलो आहे श्री गजानन महाराज मंदिरमध्ये. तर बघा, वाहनतळाच्या पासून म्हणजेच पार्किंगपासून हा भुयारी मार्गाचा रस्ता आहे. गुरुवारचा दिवस होता आणि माझ्याकडे पाहुणे आलेले होते, तर त्यांच्या कारमध्ये आम्ही आलेलो होतो. पार्किंगमध्ये गाडी पार्क केली, त्यानंतर ह्या भुयारी मार्गाने श्रींच्या मंदिरामध्ये आम्ही प्रस्थान केलं. तर तुम्हाला सांगत होते, प्रत्येक वेळेला मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असते श्रींच्या मंदिराचा, तर श्रींच्या दर्शनाचा. तर बघा, इथे आले ना एकच मनाला खूप जास्त शांती मिळते. त्यानंतर ना निस्वार्थ आणि निशुल्क अशी सेवा करणारे जे सेवाधारी आहे ना, त्यांना बघून ना खूप जास्त हेवा वाटतो. कारण आपल्याला ना कोणी पैसा देऊन सुद्धा आपण काम हे प्रामाणिकपणे करत नसतो, पण इथे एकही रुपया न घेता प्रामाणिकपणे काम करणारे प्रत्येक सेवाधारी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तुमच्या मनामध्ये कुठलंही टेन्शन, ताणतणाव असो किंवा संकट असो, तुम्ही या मंदिरामध्ये आले ना तर फक्त ईश्वराला एकच प्रार्थना करा की बाबा माझं सगळं काही ठीक हो. श्रींच्या मंदिरामध्ये आज ना खूप काही जास्त गर्दी नव्हती. 40 मिनिटं लागणार होते समाधी दर्शनासाठी आणि 10 मिनिटं लागणार होते मुखदर्शनासाठी. तर पाहुण्यांना सुद्धा जायची गडबड होती, त्यामुळे आम्ही 10 मिनिटांमध्ये ना श्री समाधी दर्शन घेतलं आणि बाहेर पडलो. आणि हो, बऱ्याच भक्तांना ना विसाव्याला जायचं असतं किंवा रेल्वे स्टेशनला किंवा बस स्टॉपला जायचं असेल ना, त्यांच्यासाठी बघा ह्या स्पेशल गाड्या असतात ज्यांना तुम्हाला रेल्वे स्टेशन, विसावा किंवा भक्त निवासमध्ये सोडतात. तर तुम्ही जास्त कन्फ्यूज न होताना बिनधास्तपणे ह्या बसमध्ये बसा आणि तुम्हाला जिथे जायचं तिथे तुम्ही जाऊ शकता. तर बघा, इथे प्रसादालय सुद्धा आहे. हे सुद्धा एक भक्त निवासच आहे.
कसा वाटला तुम्हाला मिनी ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.